शितूत मिसळच्या विऱ्यांचं डिश जे आहे त्याचं मार्केटिंग एवढं सक्सेसफुल का झालं? म्हणजे विऱ्यांच्या डिशमध्ये आम्ही जे मिसळ चालू केले, कसं आहे, क्वांटिटी ह्यानेच काम केलं आमचं बरंचसं बरंचसं म्हणजे शंभर टक्के. आणि मी आलेल्या पहिल्या ग्राहकांना सांगितलं होतं की तुम्हाला आल्यानंतरच मजा घ्या. तुम्ही आल्यानंतर ग्राहकांना डायरेक्ट म्हटलं की एक काम करा, तुम्हाला सुपारीच्या विऱ्यांच्या डिशमध्ये आम्ही मिसळ देतोय, खायचं आणि मला नंतर सांगायचं. गंमत अशी आली की ग्राहक एवढे खुश झाले. आणि तुम्हाला मगाच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे की तुम्ही आत्ता मी चॅलेंज आहे माझं, तुम्ही जर रेग्युलर मिसळप्रेमी आमचे आहेत ना त्यांना कोणालाही विचारा की आता क्वांटिटी आम्ही किती वाढवलेली आहे. दोन प्रकारच्या ग्राहकांमुळे गर्दी होते. एक म्हणजे आमचे मिसळप्रेमी नेहमीच आहेत, त्यांना काय क्वांटिटी ऐंशी रुपये मिसळ ह्याच्याशी काय संबंध नाही आहे, त्यांना शितून मिसळ आवडते म्हणून खायला येतात. आणि दोन नंबरचे ग्राहक म्हणजे कुठले आहेत की त्यांना ऐंशी रुपयात भरपूर मिसळ होते. मग ऐंशी रुपयात नव्वद रुपयाची मिसळ किंवा एवढं असं भरपूर मिसळ, म्हणजे तुम्ही दमाल मिसळ खाताना, माझं पूर्ण चॅलेंज आहे. रेग्युलर ज्यांची क्वांटिटी खाण्याची त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना दोन दोन मिसळ खायची सवय किंवा दोन मिसळ खायची सवय नाही आहे मेन म्हणजे ते एक मिसळ खाऊन पूर्ण दमणार आहेत. आणि आम्हाला दर शंभरपैकी आता सत्तर ते पंच्याहत्तर लोकं म्हणतात की ऋषिकेश क्वांटिटी मजबूत आहे आणि हेच माझं सक्सेसफुल होण्याचं कारण आहे. फक्त हे मी पब्लिश केलं नव्हतं. आता मी तुम्हाला मार्केटिंगमधली गोष्ट सांगतो. ग्राहकांना आल्यानंतर डायरेक्ट अचानक मी त्यांना आनंद आनंदाचा धक्का दिला की तुम्हाला सुपारीच्या वऱ्यांमध्ये डिशमध्ये मिसळ देतो आणि सांगा मला जरा कशी आहे ती. त्यांना म्हटलं की काय नॉर्मल आहे, आमचे नेहमीचे पण ग्राहक आले, टोकन घेऊनच आले होते, बघूया म्हटले सुपारीच्या वऱ्यामध्ये एवढं काय नवीन आहे. तर ते जेव्हा मिसळ आली ना ते अरे म्हण काय काय ग्राहक म्हणा अरे आम्ही काय बकासुरत का एवढं एवढी दिलीस क्वांटिटी ती. त्याच्यामुळे आत्ता शितूत मिसळची जी प्रसिद्धी आहे आत्ताची जी होते ती दोन गोष्टींमुळे. एक म्हणजे नेहमीचे आमचे ग्राहक ज्यांना पेमेंटचा काही इश्यू नाही आहे किंवा क्वांटिटी भरपूर आहे म्हणून ते येत नाही आहेत, त्यांना स्टँडर्ड मिसळ खायचे आणि पोटभर मिसळ खाय आणि रेग्युलर मिसळ खायचे म्हणून. आणि दोन नंबरचे म्हणजे ज्यांना दुपारी जेवणाच्या ऐवजी मिसळ खायचे ती क्वांटिटी जी येत आमच्याकडे येत नव्हती ग्राहकांची, ती आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि अक्षरशः ऐंशी रुपयात जास्तीत जास्त दोन पाव म्हणजे तुमचं बिल जास्त नव्वद रुपये होतं. पण आता गंमत अशी की ऐंशी रुपयाची मिसळ तुम्हाला खाताना असं वाटतं की मी व दो जवळजवळ दुप्पट मिसळ खातोय. आणि आत्ता आम्ही त्याची क्वांटिटी एवढी मजबूत वाढवलेली आहे. हे तुम्हाला मी का सांगतो माहिती आहे का, दोन तीन व्हिडिओ करून तुम्ही सुद्धा अशी आयडिया करू शकता. आणि मला खात्री होती आणि मी दाव्यानिशी तुम्हाला बोललो होतो मागच्या काही व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता पाठीमागे की सुपारीच्या विऱ्यांची डिश जी आम्ही लॉन्च करतोय त्याचं मार्केटिंग मी करणार नाही आहे, त्याचं मार्केटिंग पब्लिक करणार आहेत. फक्त मी ही आयडिया लीक केली नव्हती की मी क्वांटिटी किती वाढवतो, की क्वांटिटी हा विषय मी ठेवलाच नव्हता, मी मांडलाच नव्हता व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे ते आल्यानंतर ग्राहकांना डायरेक्ट ती क्वांटिटी खायला मिळाली आणि एवढा सक्सेसफुल झाला विषय. कारण नॉर्मली कसं नाश्ता हा नाश्त्यासारखा करायचा असतो, तो जेवणासारखा करायचा नसतो. पण आम्ही आता कसं केलं की मिसळ जेवणाच्या क्वांटिटीची दिलेली आहे आणि एवढी आठ इंचाची डिश आहे ती, ती पूर्ण भरून आम्ही मिसळ देतो आणि ती क्वांटिटी एवढी मजबूत आहे की त्या माझं क्वांटिटीनेच माझं मार्केटिंग करून टाकलं आणि ग्राहकांनी एवढं माझं मार्केटिंग केलं. अरे म्हणतो, आणि जिकडे तिकडे चर्चा तुमच्यापर्यंत डायरेक्ट आली नसेल, जर जोपर्यंत आमच्याकडे मिसळ खाऊन माणूस जात नाही की आता गेला नाही दीड दोन महिन्यामधला तोपर्यंत विषय गेला नसेल, पण जे पहिले गेले त्यांनी आता मला पुढे अजून साडेतीन चार हजार प्लेटचं बुकिंग करून दिलं.
त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, माझी मार्केटिंगची स्टाईल पूर्ण वेगळी आहे आणि कुठला गेम मी खेळेन किंवा कुठली आयडिया डोक्यातनं माझ्या निघेल हे काय सांगता येत नाही, पण सक्सेसफुल झाली आणि आता मी ती लीक केलेली आहे, त्याच्यामध्ये प्रश्न नाही. त्यामुळे तुम्हाला मे महिना पूर्ण व्हायच्या आत तुम्हाला जर भरपूर मिसळ खायची आहे, ऐंशी रुपयात भरपूर मिसळ, कारण मे महिन्यानंतर परत क्वांटिटी जेवढी ऐंशी रुपयात आहे तेवढीच तुम्हाला मिळणार आहे. ती स्कीम मे महिन्यानंतर बंद होईल. धन्यवाद, आभारी आहे. तुम्हाला निमंत्रण देतोय, टोकन घ्या आणि या. धन्यवाद, आभारी आहे. एक दिवस अगोदर टोकन घ्यायचं आहे.